नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Badlapur शहरातील नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली आहे. या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. हजारोंच्या संख्येत बदलापूरमधील नागरिक रस्त्यावर उतरले. बदलापूर रेल्वे स्थानकात रेल्वे मार्ग रोखून धरला. सहा तासांपेक्षा जास्त कालावधीसाठी बदलापूर कल्याण मार्गावरील रेल्वे सेवा ठप्प होती. नेमकं काय घडलं पाहूयात आपण. बदलापूरच्या नामांकित शाळेत शिकणाऱ्या चार वर्षांच्या मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली. नराधमाने शाळेतील आणखी एका मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न केला. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा पाच ते सहा महिन्यांपासून शाळेत सफाई कामगार म्हणून काम करत होता. ज्या मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न झाला त्या मुलीने घरी आल्यावर आई वडिलांना घडलेला प्रकार सांगितला आणि हे प्रकरण समोर आले. या मुलीच्या पालकांनी तिच्यासोबत राहणाऱ्या मुलीच्या पालकांशी संपर्क साधला. त्यांनी देखील त्यांची मुलगी काही दिवसांपासून शाळेत जाण्याबद्दल घाबरलेली असते असे सांगितले. वैद्यकीय तपासणीत पीडित मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचे उघड झाले. आतापर्यंत झालेली कारवाई काय आहे ते पहा. बारा तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान शाळेच्या आवारात ही घटना घडली होती. बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये शुक्रवारी रात्री म्हणजे सोळा ऑगस्टला गुन्हा दाखल करण्यात आला. शनिवारी सतरा ऑगस्टला रात्री आरोपीला अटक करण्यात आली. या प्रकरणी मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आलं असून काही सफाई कर्मचाऱ्यांनाही काढून टाकण्यात आलं आहे. या प्रकरणी तीन पोलीस अधिकाऱ्यांचे निलंबन केलं आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी पोलीस महानिरीक्षक दर्जाचे वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही एस I T स्थापन करण्यात आली आहे. खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाईल आणि लवकरच चार्जशीट दाखल केली जाईल, गृहमंत्र्यांचं आश्वासन दिलं आहे. Bureau report, seven star news, Vita.